एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात कोणते फोटो लावल्याने आर्थिक लाभ होतो व कोणते फोटो लावल्याने धनहानी होते, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. आपल्यातल्या अनेक जणी घरामध्ये अनेक प्रकारचे आपण फोटो लावत असतो. ते फोटो आपल्या दिवस रात्र नजरेसमोर येत असतात. याचा आपल्या भाग्यावर व जीवनावर चांगला वाईट परिणाम होत असतो. वास्तुशास्त्रामध्ये त्याचबरोबर अनेक धर्मग्रंथातही घरात फोटो लावल्याने होणाऱ्या चांगल्या वाईट परिणामाचा उल्लेख केलेला आहे. त्याप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये फोटो आपण लावलेच पाहिजे. आज आपण वास्तुशास्त्रानुसार व हिंदू धर्मग्रंथामध्ये फोटो लावण्याची जी योग्य पद्धत सांगितली आहे ती आपण आता पाहणार आहोत. वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे जर घरामध्ये आपण फोटो लावले तर आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते व सुख समृद्धी येते. तर आता आपण घरात कोणकोणते फोटो लावले पाहिजे तसेच कोणते फोटो लावू नयेत याची माहिती आता आपण घेऊया. तसेच मैत्रिणींनो, घराच्या हॉलमध्ये जर रामाचा दरबार भरलेला फोटो जर आपण लावला तर घरातील सदस्यांचे एकमेकाबद्दल प्रेम वाढते व घरातील कौटुंबिक वाद हे कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आपण घरातील हॉलमध्ये आपण <clears throat> रामायणातला मधील रामाचा दरबार भरलेला फोटो आपण घरात हा अवश्य लावावा. त्याचबरोबर श्रीकृष्णाचा गायीबरोबर एका पायावर उभारलेला फोटो जर आपण ड्रॉइंग रूममध्ये किंवा देवघरात जर लावला तर धनप्राप्तीचे मार्ग उघडतात व त्याचबरोबर आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळण्यास सुरुवात होते. तसेच समुद्र किनाऱ्यावर धावत असलेल्या 7 घोड्यांचे जे फोटो आपण घरातील हॉलमध्ये किंवा रूममध्ये लावले असेल तर व्यवसायामध्ये किंवा व्यापारमध्ये होणारे नुकसान आपले कमी होते व आपला व्यवसायाचा विस्तार हा मोठा होतो. तसेच व्यापारात सुद्धा त्याचा जास्त फायदा होण्यास सुरुवात होते. तसेच हा फोटो ऑफिसमध्ये किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही जर हाच फोटो जर पूर्व दिशेला लावल्यास तर तुम्हाला व्यवसायामध्ये व व्यापारात तुम्हाला जास्त फायदा झालेला अवश्य दिसून येईल.
तसेच माता यशोदेबरोबर श्रीकृष्णाचा फोटो जर तुम्ही घरात लावला तर गर्भवती महिलेच्या रूममध्ये हा फोटो जर लावला तर त्याचा फायदा त्या महिलेला होतोच. त्याचप्रमाणे घरात जर लहान मुले असतील तर हा फोटोसुद्धा आपण हा फोटो अवश्य लावावा. त्यामुळे मुलांवर चांगले संस्कार होतात व त्याचे मातृप्रेम वाढण्यास मदत होते. घरात जर श्रीकृष्ण व यशोदेचा एकत्रित फोटो लावला तर आई व मुलामधील संबंध हे घट्ट होण्यास मदत होते. त्यामुळे <clears throat> Shrikrishna व यशोदेचा फोटो आपण घरामध्ये अवश्य लावावा. तसेच समुद्रामध्ये किंवा तलावामध्ये होणाऱ्या राजहंसाचा फोटो जर समुद्रामध्ये किंवा तलावामध्ये होणाऱ्या राजहंसाचा फोटो जर हॉलमध्ये किंवा तुम्ही हॉलमध्ये जर हा फोटो जर लावला तर धन प्राप्तीचे मार्ग खुले होतात व व्यवसायामध्ये नवीन नवीन संधी तुम्हाला चालून येतील आणि व्यवसायामध्ये बढती होण्यास सुरुवात होते. तसेच या फोटोमुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा ही बाहेर पडते व सकारात्मकता ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे समुद्रा किंवा तलावामध्ये राजहंसाचा फोटो असलेला फोटो आपण घरात हा अवश्य लावावा. तसेच घरातील प्रत्येक बेडरूममध्ये फुलांचा गुच्छ असलेला फोटो किंवा इतर कोणत्याही फुलाचा फोटो बेडरूममध्ये असणे हे शुभ मानले गेलेले आहे. जर घरातील बेडरूममध्ये फुलाचा गुच्छ असलेला फोटो असेल तर पती पत्नी यांच्यातील प्रेमसंबंध वाढण्यास वाढ होते व संसारिक जीवन सुखकर होते. त्यामुळे बेडरूममध्ये फुलाचा गुच्छ असलेला फोटो, त्याचबरोबर शक्य असेल तर फुलांचा गुच्छ जर ठेवला तरी चालेल. बेडरूममध्ये आपण हा फुलाचा गुच्छ असलेला फोटो किंवा फुलांचा गुच्छही अवश्य ठेवावा. त्यामुळे पती पत्नी यांच्यातील प्रेमसंबंधामध्ये वाढ होते असे हे महत्त्व आहे. तसेच घरातील संपूर्ण व्यक्तींचा हसरा फोटो म्हणजेच आपल्या फॅमिली फोटो आपण ड्रॉइंग रूममध्ये किंवा हॉलमध्ये जर आपण वास्तुशास्त्रानुसार जर हा फोटो लावला तर हा फोटो लावणे हे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. त्यामुळे हा फोटो आपण हॉलमध्ये दक्षिण पश्चिम दिशेच्या भिंतीवर हा अवश्य लावावा. त्यामुळे घरातील कौटुंबिक वाद हे कमी होतात, घरात सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो लहान मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत ठेवल्याने त्यांच्या बौद्धिक क्षमतेत हे वाढ होत असते. त्यामुळे आपण आपला फॅमिली फोटो हा आपल्या हॉलमध्ये लावावा. तसेच मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये आपण माता लक्ष्मीचा फोटो आपण हा अवश्य लावावा. असा फोटो लावल्याने मुलांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होत असते असे हे तर असे हे सांगितलेले फोटो आपण घरामध्ये अवश्य लावावे. तसेच आता आपल्या घरामध्ये कोणते फोटो नसावेत, म्हणजे जे फोटो लावल्याने आपल्या घरात हे धनहानी किंवा भांडण तंटा होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण कोणते फोटो लावायचे नाहीत ते आता आपण पाहूया. घरामध्ये आपण महाभारतातील युद्धाचा फोटो आपण घरामध्ये मुळीच लावायचा नाही. हा जर फोटो लावल्याने आपल्या घरामध्ये कौटुंबिक वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच घरातील सदस्यांच्या मनामध्ये इतरांबद्दल वाईट विचार येण्यास सुरुवात होते, भांडण तंटे होण्यास सुरुवात होते. म्हणून हा फोटो आपण वास्तुशास्त्रानुसार आपण महाभारतातील युद्धाचा फोटो आपण घरात लावायचा नाही. तसेच घरामध्ये धबधबा किंवा वाहत्या पाण्याचा फोटो सुद्धा घरात लावायचा नाही, त्यामुळे आपल्याला धनहानी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येण्यास सुरुवात होते. त्याचबरोबर घरातील व्यक्तींचे मन हे स्थिर राहत नाही व घरामध्ये पैशाची कमतरता होण्यास सुरुवात होते. त्यामुळे आपण वाहत्या धबधब्याचा फोटो आपण किंवा पाण्याचा फोटो आपण घरामध्ये लावायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये नटराजची मूर्ती सुद्धा घरात ठेवायची नाही. तसेच उभी लक्ष्मी की ज्यामध्ये लक्ष्मी देवी उभा आहे असे फोटो सुद्धा आपल्या घरामध्ये आपण लावायचा नाही. तसेच अनेक जण आपल्या घरामध्ये ताजमहालची लहान मूर्ती किंवा फोटो फ्रेम सुद्धा ठेवत असतात. तर वास्तुशास्त्रानुसार ताजमहाल हे मृत्यूची निशाणी असल्यामुळे आपण ताजमहाल किंवा उभा लक्ष्मीचा फोटो किंवा नटराजची मूर्ती हे आपण फोटो मूर्ती आपण घरामध्ये ठेवायच्या नाही. तर मी सांगितलेल्या गोष्टी, ज्या गोष्टी तुम्ही घरात लावायच्या नाहीत असे सांगितलेले आहे ते मुळीच घरात लावू नका आणि ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या घरामध्ये तुम्ही ते फोटो घरामध्ये लावा आणि आपल्या संसारामध्ये आर्थिक लाभ जास्तीत जास्त कसा मिळेल याचा विचार करा. तर मी सांगितलेले गोष्टी अवश्य लक्षात ठेवा. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.